नमस्कार, मी नंदकुमार पाठक छत्रपती संभाजीनगरमधून बोलत आहे. आजचा विषय आहे पितृपक्ष आणि अविधवा नवमी. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की अविधवा नवमी म्हणजे काय, अविधवा नवमीसाठी काय करावं, कोणता विधी करावा, कसा करावा, कुणी करावा, असे अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतो. प्रथमतः हे लक्षात घ्या की आपल्या सनातन धर्मामध्ये स्त्रीला, मातेला खूप महत्त्व दिलेलं आहे. वैदिक वाङ्मयामध्ये, अठरा पुराणामध्ये स्त्रियांचं वर्णन केलेलं आहे. स्त्रियांकडे ही उपजत सहनशीलता, संयमशीलता, सृजनशीलता, जननीचे कार्य किंवा कुटुंबाचे पालनपोषण, कुटुंबातील सदस्यांना चांगल्या प्रकारे वाढविणे, त्यांचे पालनपोषण करणे ही जबाबदारी आधी कालापासून आलेली आहे. असं आपण म्हणू शकतो की मातृसत्ताक पद्धती पण पूर्वी होती आणि स्त्रीचं महत्त्व त्या ठिकाणी कथन करण्यात आलेलं आहे. अशा या स्त्रीचा सन्मान भारतामध्ये केला जातो. आपल्याला माहीत आहे की नवरात्रीमध्ये आपण देवीची पूजा करतो, तसंच देवीचे स्वरूप, लक्ष्मीचं स्वरूप स्त्रीला आधी काळापासून दिलेलं आहे. मग अशा ह्या स्त्रीचा सन्मान ती गेल्यानंतरही करणं हे आपलं कर्तव्य आहे, याची जाणीव करून देणारं लिखाण पुराणा पुराणामध्ये केलेलं आहे. आता अविधवा नवमी म्हणजे काय बघू. प्रत्येक कृष्ण पक्षामध्ये, भाद्रपद कृष्ण पक्षात, पितृपक्षात नवमी येते, तिला अविधवा नवमी असे म्हणतात. अविधवा नवमी म्हणजे ज्या घरामध्ये एखादी स्त्री माता मयत होते किंवा निधन होते, त्यावेळेस तिच्या प्रित्यर्थ केलेलं श्रद्धेनं कर्म त्याला श्राद्ध असं म्हणतात. स्त्री जेव्हा मृत्यू पावते तेव्हा एक वर्षपर्यंत तो तिचा जीवात्मा प्रेत योनीत असतो. तर प्रेत योनीतून पितृपक्षात येण्यासाठी एक वर्ष लागतं. म्हणजेच त्या स्त्रीचं वार्षिक श्राद्ध झाल्यानंतर पुढे जी पितृपक्षातील नवमी येते तिला अविधवा नवमी म्हणतात. तर ह्या पितृपक्षात नवमीला त्या स्त्रीचा सन्मान केला जातो. तिच्या स्मृतीप्रित्यर्थ जो श्रद्धेनं श्राद्ध केलं जातं, तर्पण विधी केलं जातं, त्याला अविधवा नवमीचं श्राद्ध असं म्हणतात.
मातृ ऋण खूप मोठं आहे, ते जन्मजन्मी चुकत नाही आणि त्या मातृ ऋणातून थोडासा दिलासा मिळावा म्हणून श्रद्धापूर्वक जे कर्म केलं जातं ते अविधवा नवमीच्या दिवशी केलं जातं. एखाद्या कुटुंबात एखादी स्त्री अकाली मृत्यू पावते, सवाष्ण मृत्यू पावते, तिचं देखील या अविधवा नवमीमध्ये विचार केला जातो, तिचं पुण्यस्मरण केलं जातं. तसंच एखादी स्त्री विधवा झालेली असेल आणि तिचा नंतर मृत्यू झाला तरी तिचं जे श्राद्ध केलं जातं ते सुद्धा अविधवा नवमी किंवा आई नवमीमध्ये केलं जातं. या दिवशी इतर वेळी म्हणजे प्रत्येक वार्षिक श्राद्ध तर आपण करतोच, परंतु पितृपक्षामध्ये नवमीचं श्राद्ध करणं खूप महत्त्वाचं ठरतं. या कालखंडामध्ये जो पत्नीचा, मातेचा मृत्यू झालेला असतो तो जीवात्मा पृथ्वी तलावरती आपल्या वंशजाकडे, अपत्याकडे सूक्ष्म देह धारण करून येतो आणि त्या माता किंवा ती पत्नी किंवा ती आजी किंवा ती पणजी आपल्या वंशजाकडे ज्या ज्या ठिकाणी ते असतील त्या ठिकाणी जाऊन आपली त्यांना आठवण आहे का नाही हे बघण्यासाठी ते सूक्ष्म रूपाने तिथे वास करतात. त्यावेळेस आपण त्यांचा सन्मान करणं हे गरजेचं ठरतं. अविधवा नवमीच्या दिवशी आपल्या मातेचं, आजीचं, पणजीचं श्राद्ध कसं करावं, तर्पण कसं करावं हे मी सविस्तर सांगत आहे. अविधवा नवमीच्या दिवशी घरातील कर्ती महिला, कर्ता पुरुष यांनी सकाळी उठून ईश्वराचं नामस्मरण करावं. यामध्ये कर्त्या पुरुषाने, मग तो पती असेल किंवा मुलगा असेल, त्यांनी ईश्वराचं स्मरण करावं, सूर्याचं दर्शन घ्यावं, सूर्याला अर्घ्य द्यावा, नंतर गायत्री पुरस्चरण करावं किंवा अकरा वेळा गायत्री मंत्र म्हणावा. स्त्रियांनी घरासमोर रांगोळी काढून तुळशीला वंदन करावे, तुळशीपुढे दिवा लावावा. आपलं घर अगदी आनंददायी कसं राहील याची आपण प्रत्येकाने घरातील व्यक्तीने काळजी घ्यावी. या दिवशी घरामध्ये कुठला कलह, भांडणं करता कामा नये. अत्यंत प्रसन्न मनाने आपल्या घरी जणू काही आपली आई, आजी, पणजी आलेली आहे असं समजून त्यांचा सन्मान करायचा आहे. आपल्या घरात जर फोटो असेल मातेचा, आईचा, पत्नीचा गेलेल्या किंवा आजीचा, पणजीचा, तो जरूर ठेवावा, त्यांना हार अर्पण करावा, त्यांना नमस्कार करावा, वंदन करावं आणि आमच्या घरामध्ये आपलं स्वागत आहे अशी विनंती करून पुढील उपचार करावे.
प्रथमतः घरच्या पुरुषाने आचमन करून चोवीस विष्णू श्री विष्णूचे नावं घ्यावेत. केशवाय स्वाहा, माधवाय नमः, नारायण स्वाहा, गोविंदाय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः, श्री परमात्मने नमः असं म्हणावं. हातात पाणी घेऊन गोत्राचा उच्चार करावा. गोत्र उच्चार करताना समजा काश्यप गोत्र असेल तर काश्यप गोत्रोत्पन्नाय नाव समजा असेल केशव, केशव नामने, मम माता म्हणजे माझी आई, तिचं नाव घ्यायचं. मम माता, मम मातृमही प्रमातृमही अस्य स्मरणमात्रेण श्रद्धापूर्वकम श्राद्धविधी तथा तर्पणम करिष्ये असं म्हणून हातातील पाणी खाली सोडायचं आहे, स्मरण करायचं आहे आणि त्याप्रत्यर्थ तीन वेळा तिलांजली द्यायची, म्हणजेच हातात पाणी घेऊन उजव्या हाताच्या अंगठ्यावरून पाणी सोडायचं आहे तांबडामध्ये, असं तीन वेळा करायचं. प्रत्येक म्हणजे आईचं नाव, आजीचं नाव, पणजीचं नाव घेऊन आपल्याला तीन वेळा पाणी सोडायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे काळे तीळ असतील तर काळे तीळसुद्धा हातात घेऊन आपल्या आईचं, आजीचं, पणजीचं नाव घेऊन ते तिलांजली पाण्यासहित तांबडामध्ये अर्पण करायची आहे. ह्यावेळेस हा विधी झाल्यानंतर एक तर तुम्ही भोजन देऊ शकता किंवा दूध केळीसुद्धा देऊ शकतात. सध्याच्या काळामध्ये धकाधकीच्या काळात स्त्रियांना नोकरीवर जावं लागतं तर वेळ नसतो. अशा वेळेस जर तुम्हाला श्राद्ध करता नाही आलं तर हा विधी करावा. श्राद्ध जर केलं तर एखाद्या सवाष्णीला बोलावं, तिची ओटी भरावी, तिचा सन्मान करावा, समोर रांगोळी काढून भोजन द्यावं. आपल्या आईला, मातेला, आजीला जे जे पदार्थ असतील तिच्या आवडीचे ते पदार्थ आपण बनवून त्या सविस सवाष्णीला भोजन द्यावं, विडा द्यावा, सांगितल्याप्रमाणे ओटी भरावी. आणि अशा प्रकारे केल्यानंतर आपण बरंचसं मातृऋण साध्य केल्याचं समाधान आपल्याला मिळतं. हे प्रत्येक वर्षी करायचं आहे. समजा घरामध्ये मुलगा नसेल तर मुलीसुद्धा अशा प्रकारचा विधी करू शकतात. अशा प्रकारे करून आपण आपला पुण्यसंचय वाढावा की जेणेकरून आपल्याला आपल्या माता, आपल्या आजी, आपल्या पणजी ह्या चांगला आशीर्वाद देऊन पुढे सुखसंपन्नता घरात आपल्याला लाभते. हा अविधवा नवमीचा विधी आहे. नमस्कार.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.